सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 6 सप्टेंबर 2025 शनिवार रोजी अनंत चतुर्दशीचा दिवस आलेला आहे. सोन्यासारखा दिवस आहे. या दिवशी आपण गणपती विसर्जन करत असतो. म्हणजे गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशी आपण प्रत्येक घरात आपल्या गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती आपण विसर्जन करत असतो. म्हणजे मातीची मूर्ती आपण स्थापन करतो, पार्थिव गणेश पूजन करतो आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी त्या मूर्तीचं आपण विसर्जन करत असतो. बऱ्याच ठिकाणी या दिवशी गणपती विसर्जन हा उत्सव साजरा केला जातो. 10 दिवस आनंदाने सोबत राहिलेल्या गणरायाला मानासह योग्य उत्तर पूजा करून विधिवत सागर, नदी, सरोवर वा शेत जमीन यात विसर्जित केले जाते आणि पुढच्या वर्षी परत येऊन असाच आनंद आमच्या आयुष्यात निर्माण करावा, आमच्यावर कृपा करून आमच्या सर्वांचा विघ्नांचा नाश करा अशी प्रार्थना आपण प्रत्येकजण उद्या बाप्पाच्या चरणी करणार आहोत. बघा, गणेश चतुर्थीचा दिवस आला आणि बघता बघता अनंत चतुर्दशीचा दिवससुद्धा आलेला आहे. उद्या गणरायाला निरोप देण्याचा दिवस. आपला बाप्पा आपल्याला सोडून कधीच कुठं जात नाही. पण आपण जे पार्थिव गणेश पूजन करतो गणेश चतुर्थी त्या अनंत चतुर्दशीच्या दिवसापर्यंत, तर त्या गणेशाची आपण जी मूर्ती, मातीची मूर्ती आपण स्थापन करतो, त्या मूर्तीचं आपण उद्या विसर्जन सोहळा करत असतो. आपला गणपती आपल्या देवघरातच आहे, आपल्याला सोडून आपला बाप्पा कधीच जात नाही. तर गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशी हा गणपती बाप्पांचा आनंद उत्सव आपण साजरा केला आणि उद्या आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीचं विसर्जन करणार आहोत. तर उद्या विसर्जन करताना या 1-2 तासात आपल्याला गणपती बाप्पांचं विसर्जन पूजा चुकूनसुद्धा करायची नाही. तर उद्या सकाळी 9 ते 11 वाजेपर्यंत हा राहू काळ असणार आहे, अशुभ काळ असणार आहे. तुम्ही जर अशुभ काळ मानतात, कारण आपण गणपती बाप्पांची स्थापना शुभ काळात केली, तसंच विसर्जनसुद्धा आपण शुभ वेळात शुभ काळातच केलं पाहिजे. तर उद्या सकाळी 9 ते 11 हा राहूचा काळ असणार आहे. या वेळात, या काळात आपल्या गणपती बाप्पांचं विसर्जन पूजा करू नका आणि विसर्जनसुद्धा करू नका. नंतर तुम्ही 11 वाजेनंतर तुम्ही अगदी दिवसभर रात्रीच्या 9-10 वाजेपर्यंत गणपती बाप्पांचं विसर्जन करू शकता. संपूर्ण दिवस हा शुभच आहे. अगदी रात्रीचे 10-11 वाजले तरी पण तुम्ही तुमच्या गणपती बाप्पांचं मूर्तीचं विसर्जन करू शकता. फक्त सकाळी घाई गर्दी करून 9 ते 11 या 2 तासाच्या राहू काळात अजिबात आपल्या गणपतीचं विसर्जन पूजा करू नका आणि विसर्जनसुद्धा करू नका. 11 वाजेनंतर संपूर्ण दिवस हा शुभच आहे गणपती विसर्जनासाठी.
तर गणपती विसर्जन करताना विधिवत उत्तर पूजा करायची आहे आणि महिलांनो, दादांनो, गणपती बाप्पांबरोबर शिदोरीसुद्धा द्यायची आहे. म्हणजे गोड दूध भात साखर किंवा दही भात साखर आपल्या गणपती बाप्पांसोबत आपल्याला जरूर द्यायचा आहे. त्याबरोबर एक मोदक द्या, एक दुर्वांची जुडी द्या, फुलांचा हार घालून आपल्या गणपती बाप्पांचं छान असं विसर्जन सोहळा करायचा आहे आपल्याला. गणपती बाप्पांची मूर्ती विसर्जन करताना छान सर्वांनी हळदी कुंकू फुलं वाहून चरणाशी आपण नमस्कार करायचा आहे, नतमस्तक व्हायचं आहे. आपली इच्छा, तुम्हाला जर तुमची इच्छा सांगायची असेल तर गणपती बाप्पांच्या उजव्या कानात तुम्ही तुमची इच्छा जरूर बोला. महिलांनो, घरातल्या कर्त्या महिलेने, कर्त्या पुरुष दादांनी आपल्या लेकरांविषयी काही इच्छा असेल तुमची, तुमच्याविषयी काही इच्छा असेल, गणपतीच्या उजव्या कानात जरूर बोला. हे शिवपुत्रा, हे गौरीपुत्रा, माझी इच्छा पूर्ण करा आणि तुमची इच्छा बोलायची आहे. कळालं असेल, साधे सोपे हे दोन शब्द म्हणजे मातृ पितृ भक्त आहे गणपती बाप्पा. ज्या घरात देवांचं आणि माऊलीचं नाव घेऊन गणपती बाप्पाला हाक मारली जाते त्या घरातल्या आईला आणि पप्पांना गणपती बाप्पा कधीच खाली हात ठेवत नाही. त्यांची झोळी भरभरून देतात आणि मगच विसर्जन होत असतात. तर उद्या सर्व आईने, प्रत्येक आईने उद्या गणपतीच्या उजव्या कानात हे शिवपुत्रा, हे गौरीपुत्रा, माझी इच्छा पूर्ण करा आणि तुमची इच्छा गणपतीच्या उजव्या कानात बोलायची आहे. नतमस्तक व्हा, गणपती बाप्पांवर अक्षता अर्पण करा, दुर्वा अर्पण करा बाप्पांना आणि बाप्पांना गोड दूध भात साखरेचा नैवेद्य शिदोरी बाप्पाजवळ बरोबर विसर्जनाच्या वेळी जरूर द्यायची आहे. एखाद्या बाऊलमध्ये वगैरे पत्रावळीत वगैरे बांधून दिली तुम्ही तरीही चालेल, नाहीतर तुम्ही दूध भात साखरेच्या ऐवजी दही भात साखरसुद्धा देऊ शकता. पण गोड दूध भात साखर आणि दही भात साखर गणपती बाप्पांना खूप प्रसन्न करतो. ज्या काही चुका वगैरे झालेल्या असतील आपल्याकडून, गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत आपल्या घरात गणपती बाप्पांचे आगमन झाले, गणपती बाप्पांची सेवा वगैरे करताना काही चूकभूल झालेली असेल, बाप्पा आहे, बाप्पा सर्व चुका पोटात घेतात, आपल्याला क्षमा करता, सर्व दुःखांचा नाश करता आणि सर्व सुखांचा वर्षाव आपल्याला करून देतात आणि मगच विसर्जन होत असतात. म्हणून उद्या प्रत्येक आईने गणपती बाप्पांना ही शिदोरी बरोबर अवश्य द्यायची आहे आणि गणपती बाप्पांच्या उजव्या कानात बाप्पांचं आई वडिलांचं नाव घेऊन बाप्पांना हाक जरूर मारा. तुमची इच्छा गणपती बाप्पांच्या कानात जरूर बोलायची आहे. बघा, तुमची सर्व इच्छा क्षणात बाप्पा जरूर पूर्ण करतील.
त्याचबरोबर विसर्जन करताना जाताना पायात चप्पल घालू नये. जी व्यक्ती मूर्ती उचलणार आहे गणपती विसर्जनाच्या वेळेस त्या व्यक्तीने तरी चप्पल घालू नये, डोक्यावर टोपी घ्यावी आणि छान असं गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. विसर्जन करताना जो पाट आपण बाप्पांसह देणार आहोत त्या पाटावर जी लोकं आपल्या गणपती बाप्पांचं विसर्जन करून देतात ते लोकं थोडी का होईना वाळू आपल्या पाटावर जरूर देतात. मग दुसऱ्या दिवशी आपण त्या वाळूतील 5 खडे किंवा तुम्ही संध्याकाळीच रात्री झोपण्याच्या आधी जरी त्या वाळूतील एक 5 खडे किंवा 2 खडे आपल्या तिजोरीत जरूर ठेवा. गणपती बाप्पांचा अखंड आशीर्वाद आहे आणि तुमच्या घरात कशालाच कमी कधी पडणार नाही, अखंड लक्ष्मी नांदेल. म्हणून आपण जो विसर्जनाचा पाट आपण घरी आणतो त्यावर थोडी का होईना वाळू आपल्याला मिळतच असते. सर्वांनी त्या वाळूतील अगदी लहान लहान खडे असतील तरी पण 2 खडे, 5 खडे, तुम्हाला एक खडा ठेवायचा असेल एक ठेवू नका, विषम संख्यांमध्ये त्यातील वाळूतील 2 खडे, 5 खडे असे खडे आपल्या एखाद्या डबीत किंवा एखाद्या पिशवीत बांधून जरी तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवले, तुमच्या घरात धन धान्य ऐश्वर पैसा कशालाच कमी राहणार नाही. तुम्ही जर या गोष्टी मानतात गणपती बाप्पांच्या तर या गोष्टी उद्या आवर्जून करा. उद्या अनंत चतुर्दशीचा दिवस, जसा गणपती विसर्जनाचा दिवस तसाच या दिवशी आपण श्रीहरी विष्णूंची सेवा पूजेचाच हा दिवस आहे, लक्ष्मी नारायणांच्या सेवेचा हा दिवस आहे. या दिवशी अनंत रूपात अनंत नामाने प्रसिद्ध असलेले भगवान श्रीहरी विष्णू यांची 1001 तुळशीपत्र वाहून आपण पूजा करत असतो. तुळशीसारखे पावित्र्य, भक्ती, त्याग आमच्यातही निर्माण होऊन आम्हीही देवा तुला प्रिय असू दे व तुझ्या चरणात हृदयात आम्हाला तिच्यासारखे तुळशी मातेसारखे स्थान प्राप्त होऊ दे, हेच हे व्रताचं सांगणं असतं. म्हणून उद्या तुळशीपत्र उद्या आपण भगवान श्री हरी विष्णूंना जरूर अर्पण करायचं आहे. तुमच्याकडं जेवढी तुळशीपत्र असतील महिलांनो, दादांनो, उद्याचा दिवस खूप खास आहे. आपण जसं गणपती बाप्पांचा विसर्जन विधी करणार आहोत तशाच पद्धतीने उद्या भगवान श्री हरी विष्णूंची सुद्धा पूजा करायची आहे, लक्ष्मी मातेची सेवा करायची आहे. तुम्ही रात्री जरा उशिरा सेवा केली, अगदी रात्रीच्या 12 वाजेपर्यंत सेवा केली ना तरीही चालेल, पण उद्या सेवा अजिबात चुकवू नका. देवघरात बाळकृष्णांची मूर्ती असतेच आणि असायलाच हवी. प्रत्येकाने बाळकृष्णाच्या मूर्तीवर महिलांनी सेवा करा, दादांनी करा, जोडीने करा. मी तर म्हणते सहकुटुंब सहपरिवार उद्या भगवान श्रीहरी विष्णूंची आणि माता लक्ष्मीची सेवा आवर्जून करा. बाळकृष्णाच्या मूर्तीवर विठू माऊलीची मूर्ती असेल तर आवर्जून दुधाने किंवा पंचामृताने किंवा केशर मिश्रित दुधाने किंवा केशर मिश्रित पाण्याने आपण भगवान श्री हरी विष्णूंच्या मूर्तीवर अभिषेक जरूर घालायचा आहे. बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. उद्या जेवढा वेळा मंत्र जपता येईल ना तेवढा वेळा मंत्र जपायचा आहे. आणि उद्या मूर्ती बाळकृष्णाची मूर्ती स्थापन करताना तुळशी पत्राची रास करा किंवा तुम्ही अख्खे तांदूळ अक्षतांच्या राशीवर जरी देवांची मूर्ती स्थापित केली, दुसऱ्या दिवशी त्या अक्षता तुम्ही तुमच्या मोठा डबा असेल आपला जो साठवणुकीचे तांदूळ आपण साठवतो महिलांनो, त्यात जरी टाकून दिले, वर्षभर तुम्हाला आयुष्यभर धन धान्य ऐश्वर्याला कधीच कमी पडणार नाही. तुमचा डबा कधी खाली होणार नाही. तुमच्या घरात अन्नपूर्णा माता अखंड वास करेल. तुमच्या घरात धन धान्य साठत राहील, कधीच कशाला कमी पडणार नाही. तुमच्या घरावर लक्ष्मी मातेची कृपा होईल. म्हणून उद्या बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करून मूर्ती स्वच्छ पुसून तांदळाच्या राशीवर जरूर स्थापित करायची आहे किंवा तुम्ही तुळशी पत्रावर सुद्धा स्थापित करू शकता. मग दुसऱ्या दिवशी त्यातील एक तुळशीपत्र आपल्या तिजोरीत तुम्ही ठेवून दिलं तरीही चालेल. वर्षभर ते तुळशीपत्र राहू द्या, कशालाच कधी कमी पडणार नाही. तर चतुर्दशीचे व्रत आहे. राजेशाही सुख मिळवून देणारे व्रत म्हणजे अनंत चतुर्दशीचे व्रत आहे. अनंत म्हणजे जो कधीही संपत नाही, मावळत नाही. अनंत चतुर्दशीला भगवान श्री हरी विष्णूंची अनंत रूपाची पूजा केली जाते. अनंत अनंत धागा बांधण्याची आपली जुनी परंपरा आहे. अनंत धागा, अनंत सूत्र स्त्रियांनी डाव्या तर पुरुष मंडळींनी उजव्या हातात बांधायचा आहे. कळाला असेल, लाल पिवळा कलावा असतो तो उद्या पूजेत ठेवायचा आहे तुम्हाला. आणि तो धागा महिलांनी डाव्या हातात तर पुरुष मंडळींनी उजव्या हातात बांधायचा आहे. तुमच्या लहान मुली असतील तर त्या मुलींच्या डाव्या हातात बांधायचा आहे, तर मुलं असतील तर मुलांच्या उजव्या हातात हा सूत्र म्हणजेच अनंत सूत्र बांधायचा आहे. आवर्जून महिलांनो अनंत सूत्राची धाग्याची सेवा आवर्जून करा. वर्षभर आपल्या लेकरांचं कायम रक्षण होत राहतं. साक्षात लक्ष्मी नारायण आपल्या लेकरांवर म्हणजे आशीर्वादांचा वर्षाव करतात आणि कधीच आपल्या लेकराबाळांना कुणाची नजरबाधा होत नाही. अनंत सूत्र म्हणजे अनंताचा धागा स्त्रियांनी डाव्या तर पुरुष मंडळींनी उजव्या हातात बांधल्याने, अनंताचा धागा बांधल्याने, हातात धागा बांधल्याने सर्व दुःखांचा संकटांचा नाश होतो. म्हणून हे अनंत चतुर्दशीचे व्रत अवश्य करायचे आहे. तुम्ही हे व्रत देवघरात देवांसमोरच करायचं आहे. वेगळी पूजा मांडणी नाही केली तुम्ही तरीही चालेल. तुम्हाला वेगळी पूजा मांडायची असेल तर तुम्ही तशी पण मांडू शकता.
ज्या जागेवर तुम्हाला पूजा मांडायची असेल ती जागा स्वच्छ गोमूत्राने पुसून घ्यायची आहे. रांगोळी काढायची, पाट मांडायचा, पिवळा किंवा लाल कापड अंथरायचा आहे स्वच्छ. त्या पाटावर प्रथम गणपती बाप्पांची सुपारी मांडायची आहे. जरी गणपती बाप्पांचं उद्या विसर्जन आहे तरी पण कुठलीही पूजा मांडताना गणपती बाप्पांची सुपारी मांडायची आहे. नंतर लक्ष्मी नारायणांचा एकत्रित तुम्हाला फोटो ठेवायचा आहे. बाळकृष्णांची मूर्ती स्थापित करायची आहे. साध्या सोप्या पद्धतीने आपण अशा पद्धतीने पूजा मांडू शकता. अनंताचा लाल पिवळा कलावा देवांसमोर ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. फुलांची रास करायची आहे. देवांना काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही खिरीचा नैवेद्य करू शकता, शिऱ्याचा नैवेद्य करू शकता, पण नैवेद्य दाखवताना भगवान श्री हरी विष्णूंना नैवेद्य दाखवताना त्यावर तुळशीपत्र एक का होईना तुळशीपत्र ठेवायचं आहे. उद्या भगवान श्री हरी विष्णूंना 1001 तुळशीपत्र विष्णू सहस्त्र नामावली पठण करत करत किंवा ऐकला तुम्ही किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत जरी तुम्ही भगवान श्री हरी विष्णूंना तुळस अर्पण करायची आहे. जेवढी तुळस असेल तुमच्याकडं तेवढी भगवान श्री हरी विष्णूंना उद्या तुळस जरूर अर्पण करा. आपल्या मुलांकडून सुद्धा तुळस अर्पण करून घ्या. पती पत्नीने जरूर अर्पण करा, मुलांकडून अर्पण करून घ्या. कितीही तुम्हाला दुःख दारिद्र्य असेल घरात, काही चिंता असेल, संपूर्ण नष्ट होईल आणि तुमच्या घरात सुखाचा वर्षाव होईल. राजेशाही सुख तुम्हाला प्राप्त होणारं व्रत आहे म्हणजे अनंत चतुर्दशीचं व्रत सर्वांनी नक्की करा. उद्या अनंत चतुर्दशीचा दिवस भगवान श्री हरी विष्णूंना तुळस व्हायची असेल तुम्हाला तुळशीची सेवा करण्यासाठी चुकून सुद्धा उद्या तुळस तोडू नका महिलांनो. आदल्याच दिवशी तोडून ठेवा किंवा तुम्ही फुलवाल्या दादांकडून विकत आणली तरीही चालेल. महिलांनो, दादांनो, तुम्हाला तुळस लावायची असेल अंगणात, सोन्यासारखा दिवस आहे, अंगणात तुळस जरूर लावा. पुढं पितृपक्ष सुरू होत आहे, मग 15 दिवस तुम्ही तुळस नाही लावली तरीही चालेल, पण उद्याचा दिवस खूप खास आहे. उद्या तुळस अवश्य लावायची आहे, आवर्जून लावा. दुसऱ्या दिवशी बघा चंद्रग्रहण आलेलं आहे. ग्रहणाच्या वेळात सुद्धा तुळस लावू नका, तुळस तोडू नका. सेवेसाठी आपल्याला तुळस लागणारच आहे. आदल्याच दिवशी तुळस तोडून ठेवा किंवा तुम्ही विकत आणली तुळस तरीही चालेल, पण उद्या एक जरी तुळशीचं झाड रोप लावलं तर अनंत सुखाची प्राप्ती होणारा दिवस आहे. म्हणून तुमच्या दारात तुम्हाला तुळस लावायची असेल तर उद्याच्या उद्याच 5 वाजेच्या आत, संध्याकाळी 5 वाजेच्या आत आपल्या दारात, अंगणात किंवा खिडकीत वगैरे कुंडीत छानशी असं तुळशीचं रोप जरूर लावा महिलांनो.
अनंत चतुर्दशीचा दिवस वर्षातून एकदाच येतो. अनंत मंत्र किंवा भगवान श्रीहरी विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप सर्वांनी जरूर करायचा आहे. हातात धागा बांधताना सुद्धा, हातात आपण अनंताचा धागा बांधताना सुद्धा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी हे व्रत अवश्य करावं. जिथं भगवान श्रीहरी विष्णूंची अनंतरूपी या दिवशी अनंत चतुर्दशीच्या दिवशी अनंतरूपी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केली जाते, सेवा केली जाते, तुळशीपत्र वाहून सेवा केली जाते, त्या घरात अष्टरूपी माता लक्ष्मी अखंड वास करते. ते घर सोडून, तो उंबरठा सोडून माता लक्ष्मी कधीच बाहेर जात नाही, आपल्याला सोडून जात नाही. आणि बघा, जिथं अखंड लक्ष्मी नांदते तिथे आपले सर्व स्वप्न माता लक्ष्मी जरूर पूर्ण करत असते. जे आपण कधी स्वप्न पण पूर्ण पाहिले नसतील ते सुद्धा आपले स्वप्न माता लक्ष्मी भगवान श्री हरी विष्णू नक्कीच पूर्ण करता. या दिवशी रात्री 12 वाजेपर्यंत आवर्जून महिलांनो, उद्या जरी विसर्जनाचा दिवस आहे गणपती बाप्पांचा आणि तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंची माता लक्ष्मीची सेवा करायला जर असा वेळ झाला तरीही चालेल, रात्री 12 वाजेपर्यंत आपल्या देवघरात तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र पठण करायचं आहे, विष्णू सहस्त्र नामावली पठण करायचं आहे. जर असं मोठ्या स्वरात आपल्या देवघरात तुपाचा दिवा लावा, अगरबत्ती लावा, धूप लावा, घरातील वातावरण इतकं प्रसन्न करा की माता लक्ष्मी भगवान श्री हरी विष्णूंची अनंतरूपी आपल्यावर म्हणजे आशीर्वादांचा वर्षाव झाला पाहिजे असा उद्याचा दिवस आहे. म्हणून उद्या व्यंकटेश स्तोत्र किमान एक वेळा का होईना जरूर पठण करा. तुम्हाला जास्तीत जास्त वेळा पठण करायचं असेल 11 वेळा 16 वेळा पठण करू शकता तुम्ही. त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकाचा पाठसुद्धा उद्या महिलांनो अगदी रात्रीच्या 12 वाजेपर्यंत केला ना तुम्ही तरीही चालेल. माता लक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल, किमान 11 वेळा, 21 वेळा, 108 वेळा ओम श्रीम नमः ओम श्रीम नमः या मंत्राचा जप करत करत माता लक्ष्मीला कुंकुमार्चनची सेवा जरूर करायची आहे. आणि हे कुंकू वर्षभर नक्की सांभाळून ठेवा महिलांनो. कुठंही घराबाहेर काही कामानिमित्त तुम्ही जात असाल, पतिदेव, मुलं, तर मुलांना किंवा पतीला किंवा तुम्ही स्वतः कपाळी लावून ते कुंकू लावून बाहेर पडत जा. प्रत्येक कामात तुम्ही यशस्वी व्हाल, कधीच अपयश घेऊन घरी येणार नाही तुम्ही. असा हा उद्याचा दिवस आहे सोन्यासारखा. माता लक्ष्मीची सेवासुद्धा आवर्जून करायचा आहे. तुम्हाला जेवढी सेवा जमेल ना, एक वेळा पुरुष सुक्तम बोला, एक वेळा स्त्री सुक्त, महालक्ष्मी अष्टकाचा पाठ करा. या सर्व सेवा किमान एक वेळा तरी केल्या तुम्ही. त्याचबरोबर एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची सुद्धा घ्यायची आहे. गुरूंशिवाय कुठलीच सेवा पूर्ण होत नाही, म्हणून या सर्व सेवेंबरोबर एक माळ आपल्या स्वामींची जरूर घ्यायची आहे. त्याचबरोबर महिलांनो, तुळशीच्या मातीत तुम्हाला एक वस्तू ठेवायची आहे. तर काय करायचं आहे, 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. सुंदर सेवा आहे, तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत केली तरीही चालेल. 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे, त्यावर थोडंसं हळदी कुंकू अक्षता ठेवा आणि तुळशीच्या मातीत तुळशीच्या रोपाजवळ तुम्हाला ते नाणं ठेवायचं आहे. दिवस रात्र राहू द्या. दुसऱ्या दिवशी तुम्हाला 7 तारखेला सकाळी आंघोळीनंतर ते नाणं घ्यायचं, एका लाल कपड्यात बांधा आणि आपल्या तिजोरीत ठेवायचं आहे. वर्षभर तुमच्या घरात पैसा नाही असं कधी होणार नाही. त्याचबरोबर उद्या देवघरात मूठभर धणे आणि थोडीशी साखर देवांना नैवेद्यात जरूर ठेवा. यामुळे काय होईल, सर्व वैभव सर्व सुखांची प्राप्ती होईल आणि वर्षभर मुलाबाळांची जोरदार प्रगती होईल, कायम रक्षण होईल तुमच्या मुलाबाळांचं. महिलांनो, उद्या एक अखंड दिवा आपल्या देवघरात जरूर लावून ठेवायचा आहे आणि त्या दिव्यात तुम्हाला 2 लवंग, एक कापराची वडी आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. दिव्याची हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करा. अखंड दिवा चालूच ठेवा, विझणार नाही याची काळजी घ्या. तेलाचा लावा, तुपाचा लावा, नियम नाही, पण उद्या देवघरात एक अखंड दिवा जरूर लावून ठेवायचा आहे. त्याचबरोबर संध्याकाळी सुद्धा कापूर आरती करा. अगदी रात्रीच्या 9-10 वाजेपर्यंत केली, 12 वाजेपर्यंत केली, लक्ष्मी नारायणांची आरती जरूर करा. गणपती बाप्पांची करा, लक्ष्मी नारायणांची करा, तुम्हाला जेवढ्या आरत्या जमतील तेवढ्या आरत्या करा. कापूर सोबत 2 लवंग जाळायच्या असतील. उद्या सोन्यासारखा दिवस आहे, जेवढी सेवा जमेल ना तेवढी नक्की करायची आहे. तुळशीच्या मातीत 1 रुपयाचं नाणं हळदी कुंकू अक्षता वाहून जरूर ठेवा महिलांनो, सोन्यासारखा अनुभव येईल. तुम्हीच म्हणाल, ताई छान अनुभव आला आम्हाला. आणि नंतर ते नाणं दुसऱ्या दिवशी आपल्या तिजोरीत नक्की ठेवा.